हा, ताई पण बोलायचं.
हॉटेल कामत म्हणून जे आहे ते हॉल्ट घेतला आहे. आई, बाबा, वाईफ आणि ते आकाश घरनं आणलेला डोसा खातो. पूर्ण अंगण आमचं. हो हो, रत्नागिरी जिल्ह्यात आपण एंटर करतोय. भेट दिला तुम्ही. आपण मंडणगड डेपोवर पोहोचलोय. ते गाडी पार्क केली. ते थोडंसं फरसाण वगैरे घेतात. 35ला 50. मंडणगडमध्ये पूर्ण मार्केट भरलंय गणपतीसाठी. तर
प्रज्ञेची वाडी.
ही प्रज्ञेची वाडी.
नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी चाललो आहे माझ्या सासरवाडीला, कोकणातल्या गावी मंडणगड तामाणेमध्ये. तर प्लॅनमध्ये थोडासा चेंज आहे. इथून आम्ही डोंबिवलीवरनं आता निघत आहोत. दुपारचे वाजले आहेत 3, 3:15 आणि इथून आम्ही जाणार आहोत आज पनवेलला. पनवेलला तिथे माझे सासू सासरे राहतात, तिकडे आज आम्ही रात्रीचा स्टे करणार आहोत. आणि मग सकाळी पहाटे आम्ही तिकडनं 5:30 किंवा 6 वाजता पनवेलवरनं मंडणगड तामाणे गावाला जाणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण प्रवासाचा असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकणातल्या गावी जाताना जो आपला मुंबई गोवा नॅशनल हायवे आहे त्याचे अपडेट पण मिळतील. बॅग पॅकिंग करून झालेलं आहे. फॅमिलीबरोबर निघत आहे, माझी वाईफ आणि माझा मुलगा. आणि मग पनवेलला जाऊन तिकडनं सासू सासऱ्यांना पिकअप करून उद्या सकाळी आम्ही 6 वाजता गावाला जाण्याची जर्नी चालू करू. आता आपण गाडीत बसलोय आणि आता निघत आहोत पनवेलला. तर चला आता पनवेलपर्यंतचा प्रवास चालू करू. आणि डोंबिवलीवरनं निघताना ॲज युज्युअल आपल्याला संध्याकाळचे आता वाजले आहेत जवळजवळ 4:45 आणि ट्रॅफिक लागलेली आहे. हा डोंबिवलीचा शिळफाटा, टुवर्ड शिळफाटा जाणारा रोड.
आपल्या पनवेलच्या घराखाली पोचलेलो आहोत. इथे गाडी पार्किंग केलेली आहे. ती मागे बिल्डिंग आहे पनवेल सेक्टर 10मध्ये. आता घरी चाललो आहे. तर आज रात्री इथे स्टे करणार आणि मग उद्या सकाळी आपण कोकणाच्या प्रवासाला निघणार. तर स्टे ट्यून. गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. तर आता वाजले आहेत 7:15. आता मी जस्ट बिल्डिंग खालनं गाडी काढत आहे. थोडंसं सामान आहे ते पहिले डिक्कीमध्ये फिट करायचं आहे. तर आता बिल्डिंगच्या कॅम्पसमध्ये गाडी घेतोय आपण, सामान भरू. तर डिक्कीमध्ये सामान तर भरलं आहे, सामान बरंच आहे 4 माणसांचं, पण गाडीची डिक्की जरा छोटी पडते, बट झालं आहे, एवढं सामान भरलं आहे. एक एक्स्ट्रा बॅग आहे पुढे ठेवते बस, आणि अजून छोट्या मोठ्या बॅग आहेत, हँडबॅग, ते आता भरू आणि आता निघूया. तर सगळं सामान वगैरे भरून झालं आहे. आता कोकणाचा प्रवास चालू होतोय, पनवेल ते मंडणगड ताम्हाणे. पनवेल डेपो आपण क्रॉस करत आहोत. डाव्या बाजूला जाते ती ST चालली, डाव्या बाजूला ST depot.
बोलू तुझ्या काहीतरी काम कर. बोलू पावसाचं झाड.
Ramwadi Pen cross केलं आणि वडखळ पण क्रॉस केलं आणि इथे ॲज युजल आम्ही हॉटेल कामत म्हणून जे आहे तिथे हॉल्ट घेतला आहे. थोडासा टी ब्रेक घेणार आहोत. इथे मागे हॉटेल कामत म्हणून आहे, टी ब्रेक घेऊ, थोडासा ब्रेकफास्ट करू आणि मग पुढे प्रवासाला कंटिन्यू करू. चला. हॉटेल कामत गोविंदा.
चहा मागवला फक्त, कारण घरनं नाश्ता करून आलेलो. आई, बाबा, वाईफ आणि इथे आकाश घरनं आणलेला डोसा खातो. टी ब्रेक घेतलाय, वॉशरूम, आणि आता पुढे जर्नी कंटिन्यू करू. तर फायनली थोडासा चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता परत प्रवासाला कंटिन्यू वडखळवरनं गावाला. चला, इंदापूर ST stand जवळ पोहोचलो आहे. आपल्या डाव्या साईडला इंदापूर बस स्टँड आहे. थोडीशी ट्रॅफिक लागली आहे. आपल्या डाव्या हाताला इंदापूर ST stand. मस्त मराठी गाणी लागलीत, पाऊस पडतोय.
हे इंदापूर आहे.
इंदापूर ST stand.
STने सर्व इथे एसट्या थांबतात ना.
हो
पूर्वी आम्ही यायचो, इथे बसायचो, चहा वगैरे खायचो.
हो, इकडे आम्ही वडापाव वगैरे घ्यायचो.
हा
मस्त लागतो वडापाव ST स्टँडवरचा,
हा.
गावठी पाण्यातला, गावातल्या पाण्याचा ना तेलाचा.
घेऊया का?
हा
नको काय?
घ्यायचा आहे.
बरेच वर्ष आम्ही STने प्रवास करीत नाही आता.
हा, पहिले STचाच प्रवास, दुसरं काय ऑप्शनच नव्हतं.
हा, मग कुठे दुसरं काय? कुठं होतं?
हे पूर्ण इंदापूर मार्केट आहे. आपण आता इंदापूर मार्केटमधनं बाहेर पडत आहोत. डेपो क्रॉस केलेला आहे. आता एक हार्डली एक 10 मिनिटावर माणगाव ST stand आहे.
मिरची मोजून लावते, वाटा लावते ते मोजून.
पहिले 15
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिर फिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, त्या सप्त सुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई
राधा ही बावरी हरीची राधा ही बावरी.
हरीची
माणगाव डेपो उजव्या हाताला.
प्लॅनमध्ये थोडा चेंज आहे. मंडणगड तामाणेला जाण्याच्या आधी आमच्या गावाला जातोय, जे टुवर्ड श्रीवर्धन, मोरबा साई, वावे मांद्रज. थोडा एक आमच्या गावाला एक फेरफटका मारून मग पुढे आम्ही तामाणेला जाणार. तर आता इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे टुवर्ड श्रीवर्धन, दिघी, हरिहरेश्वर. खूप वाढलं पण तरी पण बघा परत मग परत मुहूर्त कधी येईल काय.
चंद्र चांदणे ढगा आडुनी प्रेम तयाचे पाही, त्या सप्त सुराच्या लाटेवरुनी साधई.
हो ते
खूप जबरदस्त मजाच मजा आहे.
इकडं खूप आहे.
तर कोकणात मुसळधार पाऊस पडतो. नीट गेलं वाटतं बघा चालू.
नीट गेलं. जाऊ दे, जाऊ दे.
चालू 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 चालू.
गाडी लावा.
तर आता आपण साईला पोचत आहोत, बट आपल्याला साईला नाही जायचंय, वाव्याला जायचंय. तर इथून आता थोड्या पुढे गेलं की एक राईट आहे. तर आता आपण वाव्याला गावाला पोचू. तर आता एक 10 मिनिटात आपण आपल्या गावाला पोचू वाव्याला. एक 10 मिनिटं तिथे थांबायचंय, माझ्या सासू सासऱ्यांना घर दाखवायचंय गावचं, आणि मग पुढे आम्ही परत तामाणेला जाणार आहे. तर आता एक 10 मिनिटात वावे मांद्रेजला पोचू. तर ही आमची लहानपणी आम्ही कपडे धुवायला यायचो ती चालणीची नदी,
अच्छा,
आणि याच नदीत आम्ही पोहायला यायचो, मासे खेकडे पकडायला यायचो तेव्हा लहानपणी.
म्हणजे दिवस उन्हाळा पावसाळा चालूच असतं का पाणी?
ही चालणीची नदी. हा
पाणी चालू असतं उन्हाळा पावसाळा?
नाही, उन्हाळा नसतं, पावसाळीच नदी आहे.
उन्हाळा
हा, उन्हाळ्यात सुकतं, धरण बांधलंय बट ती नाही सुकते. ही आहे चालणीची नदी.
वॉटर चांगला आहे, वॉटर.
इथे आम्ही मासे पकडायला, चालणीच्या नदीत मासे पकडायला, कपडे धुवायला यायचो आजी बरोबर. आणि आम्ही पोरं मासे पकड, भीज, टाइमपास करायचो. चला आता आपण आपल्या गावाला जाऊ.
पाणी बघून लगेच बसायला लागेल.
इकडं मस्त घर वाड्या वाड्यावरती रस्ते गेले.
बसा इथं, इथं बसा, इथं बसा, या इथं बसा.
हो,
हा, शाबास.
अरे वा.
इथे शाळा आहे.
हम्म.
या म्हणजे पूर्ण या गावांमधली.
हे तुमचे
हा.
शाळा.
तुम्ही इकडे शिकले?
हो हो, म्हणजे इकडे येतात सगळे आमच्या गावातली पोरं पण शिकायला.
शाळेत तुम्ही नव्हते ना तिकडे?
नाही, माझं सगळं मुंबईला, जन्म पण मुंबईचा, डोंबिवलीचा.
Right right right.
हे बघा, आपला तामाण्याचा छोटा रस्ता कसा आहे तसंच आहे सेम खेडेगाव.
हा.
नाही ना?
आता या आकाशमुळे नाही.
हा, एक पाहिजेच ना सगळ्याचे.
हो हो.
आईच काय करते?
आई आहे घरी.
मग दोघांच्याकडे हो.
हा, एकाच बिल्डिंग मध्ये राहतो ना.
मला माहिती आहे ना, एकाच बिल्डिंग मध्ये यायचे का मला माहित नाही.
<laughs> हा, आता ती खालच्या घरात असेल.
हा हा, चल मजा व्यवस्थित जा.
हो.
आला येतोय बरोबर.
हो हो, येत आहे, दाखव.
तू ये आता शुक्रवारी ना.
हो. तर बऱ्यापैकी गवत साफ करून झालेलं आहे. हे पूर्ण अंगण आमचं.
काय सांग हा, संकेतला बोल बाबा गावीच आहे त्याला.
हो हो. हो हो, चालेल चालेल. हे पूर्ण अंगण अजून त्या बाजूचं पूर्ण साफ करायचं आहे, ते होईल यात 8-10 दिवसात. हे घर आपलं. बाबा येतो. हा हा. हो हो, चला. इथे बरीच फुलांची झाडं लावलीत, जास्वंदाची फुलं आलीत, कडुलिंब.
ते कोणतं झाड आहे? तिथे फुलं आली आहेत.
कुठे
कडुलिंबाच्या बाजूलाच आहे आणि जास्वंदाच्या मध्ये.
काय माहिती, अबोली वाटतं.
इथे कडीपत्ता होता ना, तुटला का तो? नाही, जाऊ दे ये.
नाही असेल.
हो.
अजून तिकडचं पूर्ण साफ करायचं आहे. हे आपलं गावचं घर. तर चला आता आई बाबांना, सासू सासऱ्यांना गावचं घर दाखवलं, अंगण दाखवलं. आता मंडणगड तामाणेला आम्ही निघत आहोत. चलो.
ओपनच होत.
समोर घे इथे कॅमेरा.
ही चालले मंडणगडला ना.
नाही. हो.
धामणचं. नाही, झोप झोप. इथे ये, बस. इथे बसव ना. हा, आली. कुठले आहे ते? मंडणगड. इथे बस, बस इथे ये ये बस. असं पाय करा.
कर बंद सांगा. तर आपण आंबेत ब्रिजवर पोहोचलेलो आहोत.
हे बघ आकाश.
आंबेतची खाडी.
आपण आता श्रीवर्धन तालुक्यातनं एक्झिट घेतोय या आंबेतच्या खाडी थ्रू आणि आपण आता एंटर करतोय ते रत्नागिरी जिल्ह्यात. श्रीवर्धन जिल्ह्यातनं रत्नागिरी जिल्ह्यात आपण एंटर करतोय. हा आंबेतचा ब्रिज, आंबेतची खाडी. ब्रिज चं काम चालू होतं तेव्हा इथे जेटीने आपण क्रॉस करत होतो. हा ब्रिज चालू झाला. आता आपण एंटर केलंय ते रत्नागिरी जिल्ह्यात. इथून मंडणगड एक अराउंड 10 ते 12 किलोमीटर असेल किंवा 15 kilometre max to max. Ambet bridge cross केला आणि हा टुवर्ड्स मंडणगड जाणारा रोड. आणि ॲज युजल जिकडे आम्ही नेहमी थांबतो, हॉटेल मेघनाथ, तिथे हॉल्ट घेतलाय परत एक स्नॅक्स ब्रेकसाठी. ते मस्त पाण्याचा झरा वाहतो. हॉटेल मेघनाथ मस्त हॉटेल आहे या ताईंचं. आणि मेन म्हणजे या हॉटेलचा USP सगळ्यात भारी म्हणजे हे व्ह्यू इकडनं. तर मस्त इथे 5 वडापाव आणि एक मिसळपाव ऑर्डर केलाय. इथे बाबांनी मिसळपाव ऑर्डर केला आणि आईने वगैरे सगळ्यांनी आम्ही वडापाव ऑर्डर केला. आता थोडासा स्नॅक ब्रेक घेतो बाबा तुमच्या ह्याच्यात, असू द्या घेतो. मिसळपाव, वडापाव, बाहेर धबधबा आणि पावसाचं वातावरण, एक नंबर कॉम्बिनेशन. हा आता करा माझं शूटिंग.
आपण मंडणगड डेपोवर पोचलोय. इथे गाडी पार्क केलेली. हा मागे मंडणगड ST stand, Mandangad डेपोचा परिसर मंडणगडचा. आता थोडंसं आपल्याला घराच्यासाठी काहीतरी खाऊ वगैरे घेऊ, थोडंसं पान सुपारी वगैरे तात्यांसाठी वगैरे. आणि मग नंतर इकडनं एक अर्ध्या तासावर ताम्हाणे गाव आहे. तर चला काहीतरी थोडंसं शॉपिंग करूया आणि मग पुढे गावाला जाऊया. इथे थोडंसं फरसाण वगैरे घेतात, बिस्किट वगैरे. डेपोच्या बाहेरच आहे हे शॉप. 35ला 50. मंडणगडमध्ये पूर्ण मार्केट भरलंय गणपतीसाठी. तर आता आम्ही थोडासा खाऊ घेतला, फरसाण वगैरे, पानं घेतली विड्याची, आणि आता थोडंसं अजून सामान घ्यायचं. मंडणगडचा मार्केट परिसर.
हलका असला तर आणा.
इथे आता घेतलेत बोंबील पाव किलो आणि सुकट अर्धा किलो. टोटल झाले 350 रुपीज. मंडणगडला सामान घेतलं, खाऊ वगैरे नॉर्मल. आणि इथे पाऊस पडायला लागला जोरदार. हो,
इथे काय, इथे काय कधी सीझनलाच असतं.
सीझनलाच असतं.
आमच्या कसं सिटी आहे ना, तर कुठं जायचंय स्टँडला, कोणाच्या गावी, तर ते आणि तुम्हाला काही जागा पण चांगला आहे मस्तपैकी ठेवायला गाड्या वगैरे
हा हो
आतमध्ये ठेवू शकता.
हो.
गेट.
गावचा लेफ्ट टर्न आलेला आहे. तर आता हा लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आपण पोहोचू आता 3-4 किलोमीटर मध्ये ताम्हाणे गावात. आणि इथे आहे तो गावाच्या जवळचा वॉटरफॉल, धबधबा. चला आता आपण गावाच्या वेशीवर आलेलो आहे.
2 मिनिटातच तामाणे गाव आपल्याला दिसेल, बौद्धवाडी. चला, आता गावाला पोहोचलो.
ये.
फायनली आपली जर्नी संपायला आलेली आहे. दुपारचे वाजले आहेत जवळजवळ 3:15, 3:30.
3. ओ बाबा, पटकन झाले.
हां, कारण जरा निवांतच प्रवास केला, थांबत थांबत. मध्ये माझ्या गावाला, आमच्या गावाला पण गेलेलो, वावे मालमुजला. तिकडे पण जरा भेट देऊन मग इथे आलो, त्यामुळे थोडासा उशीर झाला. नाही तर 2 वाजेपर्यंत मे बी आलो असतो. पण चला, मजा आली. तर आता आपला प्रवास संपणार आहे एक 5-10 मिनिटात, हार्डली 2 मिनिटातच. फायनली आपण पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला, तामाणे गाव. तर आलेलो आहोत आपल्या गावात.
प्रज्ञाची गाडी कुठे?
ती प्रज्ञेची वाडी. प्रज्ञा कुठेतरी गेली असेल.
प्रज्ञाची गाडी.
तर फायनली आपण आपल्या गावाला पोचलो आहे, मंडणगड तामाणे. तर हा पूर्ण व्हिडिओ होता तो पनवेल ते तामाणे मंडणगड या प्रवासाचा होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, bye bye.